शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या जळगाव कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष टनाखाली अमेरिकेत लागवडीत वाढ भारत चीनकडे वस्त्रोद्योजकाचे लक्ष पुणे गुण नियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात आयुक्तालयांचा कारवाईचा इशारा पुणे ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार नवी दिल्ली अर्थसंकल्प जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात पुढील पाच वर्षाचा अजेंटा मांडण्याची शक्यता नाशिक नाफेड एन सी सी एफ पेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक शेतकऱ्यांनी फिरवली पाठ तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी मुंबई दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण स्ट्रॉबेरी पपई प्रतियोगिता तत्वावर समावेश तीस जिल्ह्यात राबविणारी योजना मुंबई सरसकट पीक विम्याला केंद्राचा खोडा आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका पुणे कोकणात मुसळधार शक्य उर्वरित राज्यात अद्यापि पडण्याचा अंदाज नगर साठेबाजी खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा नगर दूध प्रश्नी शासनाने लक्ष घालावे श्रीरामपूर उंदोर गाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी साखर कारखानही भावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन पावसाचा जोर ओसरला शेती कामे सुरू काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा फिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण वृक्षदिंडीचे आयोजन जिल्हा वाशिम विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण खरीप सूर्यफूल लागवड सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी